सब गोलमाल है, हर सीधे रास्ते की ये टेढ़ी चाल है, सीधे रास्ते की ये टेढ़ी चाल है। गोलमाल है भाई, सब गोलमाल है, गोलमाल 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 है, सब गोलमाल है।
नमस्कार, माझं नाव आहे ना निखिल पाटील आहे. माझं वय तेवीस आहे आणि माझी उंची पाच फूट सात इंच आहे. माझं वजन आहे ना ऐंशी किलो आहे आणि माझा फोन नंबर आहे one five three nine nine two zero seven आणि मी हडपसर, पुणे येथे राहतो. अ, कसे आहे ना नाव हडपसर? आणि ह्या माझ्या प्रोफाईल्स आहेत. धन्यवाद.
अरे वा, काय प्रोफाईल दिली आहेस,
अ, चांगले आलात का?
एकदम भंगार. अरे काय करतोयस तू? मोठा कलाकार होणार आहे, सेलिब्रिटी. सेलिब्रिटी असे लेचेपेचे असतात का? तो सुबोध भावे, प्रसाद ओक बघ कसे चालतात, कसे बोलतात. कमॉन बी अ मॅन. नाही ठीक आहे, असू दे.
आणि तुझं काय रे?
ए माझं सोड, चल तुझा मोनोलॉग कम्प्लीट कर, चल.
हम्म.
अरे यार नीट उभा राहा, ती टाच खाली टेकव.
हम्म.
अरे ती टाच खाली टेकव. अरे दोन्ही टाचा खाली टेकव. नाही नको, राहू दे, पहिलंच ठीक आहे.
सांगितलं होतं, मूर्ख कुठला. अ, चल, रेडी.
रेडी.
सायली, अ, साहिल असता तर किती बरं झालं असतं ना.
ए घे.
सायली, तू मला का नाकारलंस का? मी माझं आयुष्य तुला सोपवून दिलं. आता तुझ्याशिवाय माझ्या जगण्याचा विचार मी माझ्या स्वप्नात सुद्धा नाही करू शकत सायली, स्वप्नात सुद्धा नाही. माझा श्वास, माझा ध्यास फक्त आणि फक्त तू होतीस सायली, फक्त तू होतीस. तू मला का नाही म्हटलीस का? अगं काही आहे का त्या विवेकमध्ये? तू का त्या मूर्ख विवेक बरोबर फिरतेस? वारा आला ना की उडून जाईल तो.
विवेक विवेक.
हा हा, तो विवेकच. काही आहे का त्या विवेकमध्ये? वारा आला ना की उडून जाईल तो. तू केवढी, तो केवढा.
विवेक विवेक विवेक.
हा हा, तो विवेकच, ती केवढी, तो केवढा. आह, असं काय करतो रे?
हो का? मी उडून जाईल का?
नाही रे, तो त्याच्या ऑडिशनची प्रॅक्टिस करत आहे.
मी तुझ्याबद्दल असे बोलेल का रे विवेक?
चालेल, माझ्या मागे तुम्ही माझा मजाक उडवता.
हो ना. नाही रे, ते जाऊ दे. अं, तू काल ऑडिशनला गेला होता, त्याचं काय झालं?
कसलं काय, साला आपलं नशीबच गांडू आहे. अरे ऑडिशन झालं, लुक टेस्ट सुद्धा झाले, पर डेचे सुद्धा बोलणे झाले. अरे मी एकदम परफेक्ट होतो त्या कॅरेक्टरसाठी, पण चॅनेलने रिजेक्ट केले म्हणे मला. अरे नंतर कळालं की ज्याचं कास्टिंग झाला तो चॅनेलवाल्याचा ओळखीचा आहे.
वशिला, ओळख ओळख पाहिजे रे. नुसतं टॅलेंट असून जमत नाही. कितीही मरमर करा, मेहनत घ्या, एक तर you are not fit. मला तर असंच बोललं जातं नेहमी.
हो ना, दोन वर्ष झालं आपण ऑडिशन देत आहोत. आपल्या बरोबरीचे पुढे निघून गेले, नंतर येणारे सुद्धा पुढे जात आहेत आणि आपण आज सुद्धा येथेच आहोत.
त्यापेक्षा माझा I T best होता. वेळेवर पगार, डेडलाईनचं तेवढं टेन्शन होतं, पण खिसे मात्र भरलेले असायचे. अरे आताच I I टीचं नाव काढलं आणि बघ, मी ज्या कंपनीत कामाला होतो त्या सरांचा कॉल आलाय.
अरे उचल ना मग.
हॅलो.
हॅलो, मी अमेय केळकर बोलतोय.
सर, तुमचा नंबर सेव्ह आहे.
बर. अरे ऐक ना, माझं अर्जंट काम आहे तुझ्याकडे.
हा बोला. हो ठीक आहे.
अ, असं कर, संध्याकाळी ऑफिसवरच ये.
हो सर, नक्की आहे. आता याने का परत बोलवलं मला? जॉब तर ऑफर करत नसेल.
चांगलंय ना भाई, लाईनला लागशील.
म्हणजे तू परत जॉब करणार?
पळ रे, कोण करतंय जॉब परत? पण जाऊन बघतो काय म्हणतो तो.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है।
सीधे रस्ते की ये टेढ़ी चाल है, सीधे रस्ते की ये टेढ़ी चाल है, गोलमाल है भाई सब गोलमाल है.
दरवाजा लावा.
या बसा, सर येतीलच एवढ्या.
हा ठीक आहे. बरं होईल यार, जॉब परत मिळाला तर. पण मग आपल्या अभिनय क्षेत्राचं काय? सोडून द्यायचं? पण तिथं पण आपल्याला कुठं काम मिळतंय? पण इथं ॲटलिस्ट आपल्याला तीस चाळीस हजार मिळतीलच. दुसरं काय? डोकं भनभनतंय.
अरे हाय विवेक.
Hi sir.
अरे कसा आहेस?
मस्त सर.
बस ना.
नाही नका सर.
बस ना.
नाही सर, नका.
अरे बस रे. बरं काय घेणार, चहा की कॉफी?
नाही सर, राहू द्या.
अरे तब्येत खराब झाली आहे तुझी. थांब केदार, इकडे ये. अ, दोन कॉफी घेऊन ये आणि जाताना दार लावून घे. ऐक ना, मी सांगेपर्यंत कोणाला आत पाठवू नकोस हा.
हा हा, चालू द्या चालू द्या.
अरे मीटिंग आहे मीटिंग. अरे आणखी काय चाललंय तुझं?
काय नाही सर, एकदम ओके.
अरे तू कोणता तरी मराठी चित्रपट करत होतास ना, काय झालं ते?
नाही सर, तो बजेटमुळे अडकलाय माझा.
बजेटमुळे अडकलाय? अरे सांगायचं ना, फायनान्स लागला तर सांग, आहेत आपल्या बरेच ओळखीचे.
हो सर, न हो सर, नक्कीच सांग.
बरं मी तुला यासाठी बोलवलंय की माझं तुझ्याकडे एक काम आहे. अं, तू तर बघतोय हे मीटिंग्स, कंपनीचा व्याप किती वाढलाय ते, त्यामुळं मला कंपनीत वेळ देता येत नाही.
हो.
आणि आई बाबा गेल्यानंतर अं, तिथे कामात मनही नाही लागत. त्यात प्रॉपर्टीच्या इश्यूमुळं आमच्यात थोडा वाद चाललाय. माझी मोठी बहीण तर माहिती ना तुला?
हो सर.
हा, ती आहे ना वाटणीच्या पेपरवर सही करायला तयार नाही.
सर, पण मला इथं का बोलवलं?
अरे हे काम तू मा तूच करू शकतोस.
मी? सर, तुमची बहीण, मी काय मदत करणार त्याच्यात?
अरे म्हणजे तसं नाही, मला काय म्हणायचंय की हे साधू बाबा बैरागी लोक असतात ना, त्यांच्यावर तिचा खूप विश्वास आहे.
पण साधू बाबा बैरागी सर माझ्या कोणीच ओळखीचं नाही.
अरे अरे तसं नाही, मला काय म्हणायचंय की तू साधू बुवा बनून तिच्याकडे जावं आणि तिचं मन वळवावं. हम्म.
मी म्हणजे यासाठी तुम्ही मला इथं बोलवलं?
हो रे, तुम्ही नाटकातले चांगला अभिनय करता. मागच्या गेट टुगेदरला चांगली ऍक्टिंग केली होती तू. काय ऍक्टिंग करतोस? अरे तुझ्यामुळे भाऊ बहीण आम्ही एकत्र येऊ परत. बरं, या कामाचे मी तुला पन्नास हजार रुपये देईन, पंच्याहत्तर हजार रुपये देईन, एक लाख रुपये देईन, एकच लाख रुपये देईन.
सर तुम्ही म्हणताय म्हणून ना सर, पण तुमच्याकडून मी काय पैसे घेणार आहे?
नाही घेणार का?
नाही घेणार तर आहे, पण सर तुम्ही देताय म्हणून ना.
बरं, मग कधी सांगतोय निर्णय?
सांगतो सर, पण माझ्या आधी मित्रांशी बोलावं लागेल.
मित्रांशी? अरे घे ना बोलून, लवकर बोलून घे.
हो सर.
आणि होकार सांग, मला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स पाहिजे.
हो सर.
एक काम कर, तुला चेकच देतो, थांब. हे घे, चेक घे.
नाही नका सर.
घे रे, अरे घे रे.
नाही सर नका. नाही सर नका.
बरं ठीक आहे, राहू दे, नंतर.
सर मी मित्रांशी बोलतो, मग कळवतो तुम्हाला.
हा नक्की कळव. ये आता.
हो सर. हो सर.
हॅलो, हा बायको, अगं तुझ्या सांगण्याप्रमाणे मी सगळी जुळवाजुळव केली आहे. हा कोणी? अगं माझाच एम्प्लॉई एक ज्युनियर म्हणून आहे, तो आपलं हे सगळं प्लॅन सगळे जुळवाजुळव करायला तयार झालाय एकच लाखात. अगं तो करोडोंचा बंगला एक लाखात आपल्याला मिळतोय, आहेच कुठे? बरं मग या निमित्ताने आज आपण संध्याकाळी पार्टी करूया, चांगल्या मूवीला जाऊया. हं? आणि त्यानंतर मग
अगं आत्या, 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 दार वाजतंय,
काय म्हणाली?
दार वाजतंय, दार वाजतंय, दार.
आ?
अरे दार वाजतंय.
अगं उघड ना मग.
काय मेल्या पोरी आजकालच्या, एक काम करत नाहीत. कोण आलंय काय माहिती आता. कोण आपण?
बाबा आहेत ते,
आ
बाबा आहेत ते,
कोणाचे बाबा?
अख्ख्या विश्वाचे बाबा आहेत ते.
आ
ब्रह्मांडाचे बाबा आहेत ते.
हो का? एक मिनिट हो. बाबा या, बाबा नमस्कार करते या. हे राहू द्या इथं. बाबा खूपच मोठे बाबा आहेत बाबा. या बाबा या या.
Alakh Niranjan, Alakh Niranjan, जय गुरुदत्त जय गिरनारी.
बोला बाबा, मी आपली काय सेवा करू शकते?
Alakh Niranjan,
आ
Alakh Niranjan.
Niranjan आणू का?
Alakh Niranjan. बालिके, तुझं नाव मेघा पाठक आहे?
बाबा, माझं नाव आहे मेघा पाठक.
<laughs> तुलाच बोललो तिच्या डोळ्यात बघून.
बाबा, तुम्हाला कसे माहित आहे सगळं?
<clears throat> तुला एक बहीण आहे?
हो बाबा, तुम्हाला कसे माहीत?
याने सांगितलं, त्याने सांगितलं.
का?
तुला एक भाऊ आहे?
हो बाबा, तुम्हाला कसे माहीत पण?
त्यानेच पाठवले.
काय?
मला काय, तुम्हाला काय, सर्वांना त्यानेच तर पाठवलंय.
हो, बरोबर आहे बाबा.
हा बंगला तुझाच आहे?
हो बाबा, माझाच आहे हा बंगला.
हम्म, संकट येणार आहे, महासंकट येणार आहे.
संकट? बाबा, कसले संकट हो बाबा? काय उपाय तर असेल ना बाबा?
उपाय <laughs> उपाय उपाय उपाय
बाबा, आता तुम्हीच काहीतरी करू शकता बाबा.
उपाय <laughs> उपाय आहे बालिके, उपाय आहे. तुला दर बुधवारी उपवास करावे लागतील.
हो बाबा, करेल मी उपवास.
सात उपवास करावे लागतील.
हो बाबा, करेल.
एकवीस उपवास करावे लागतील.
हो बाबा, तुम्ही जसे बोलणार तसे मी करणार बाबा.
एकावन्न उपवास करावे लागतील.
हो बाबा, करेल मी.
काय बाई, मागेच हटत नाहीये.
<laughs> फक्त उपवास करून चालणार नाही, तर तुला मुलांना अन्नदानही करावं लागेल.
पण बाबा, मी मुलं आणणार कुठून?
<laughs> मी देईल.
हा?
माझ्या नजरेत आहेत तीन मुले, मी पाठवून देईल.
हो हो, पाठवा बाबा.
पिझ्झा बर्गर प्रकार माहिती आहे?
हो बाबा, माहिती आहे मला.
प्रत्येकाला पोट भरून खायला द्यावा लागेल.
हो बाबा.
आयफोन फोर्टीन प्रकार माहिती आहे?
हो बाबा.
<laughs> तोही प्रत्येकाला दान द्यावा लागेल. मॅकबुक प्रकार माहिती आहे? ते असं ओपन होतं ते,
हो बाबा, माहिती आहे.
तोही प्रत्येकाला दान द्यावा लागेल.
हो बाबा.
आणि बाबा, चालायला शूज पाहिजे, शूज.
शूज चालेल चालेल.
आणि फिरायला गाडी.
गाडी चालेल चालेल.
आणि ही गाडी.
गाडी.